नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण खमंग काकडी करतोय, तर जेवताना तोंडी लावण्यासाठी झटपट तयार होणारी आपण काकडी बनवतोय. तर एकदम खमंग काकडी जसं रेसिपीचं नाव आहे तशीच खायलासुद्धा लागते. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी 2 काकडी एकदम बारीक चिरून घेतलेत, त्यासोबतच थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेत. तर 2 चमचे शेंगदाण्यांचा मी बारीक कूट घेतला आहे, तुम्ही इथे जाडसर शेंगदाण्यांचा कूट घेऊ शकतात. तर आता सगळ्यात अगोदर आपण इथे अर्धा पेला दही घेतले. तर हे दही मी ना गाळणीवरती ठेवलेलं, जेणेकरून त्यामधलं सर्व एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निघून जावं आणि आपली कोशिंबीर खूप पातळ होऊ नये, त्यासाठी असं चाळणीवर ठेवायचं, म्हणजे त्यातलं पाणी निथळून जातं. आणि आता हे अर्धा पेला दही या बाउलमध्ये टाकून चांगलं आपण फेटून घेऊयात, एकदम स्मूथ करून घेऊया. तर दही चांगलं फेटून झाले. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली काकडी टाकून घेऊयात. तुम्ही किसून घेतली तरी चालेल, पण काय होतं की किसून घेतली तर त्याला खूप पाणी सुटतं, त्यामुळे अशी बारीक चिरून घेतली तर बरं पडतं. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. हिरवी मिरची आपण फोडणीमध्ये टाकणार आहोत, त्यामुळे अशीच बाजूला ठेवली आहे. आता शेंगदाण्यांचा कूट टाकून घेऊयात. तर शेंगदाण्याचा कूट आपण 2 चमचे टाकून घेतला आहे. पाव चमचा साखर टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेऊयात. अगदी झटपट 5 मिनिटात ही खमंग काकडी तयार होते. सर्व जिन्नस हे चांगले मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला दही जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही इथे आणखीन 1-2 चमचे दही वापरलं तरी चालेल. सर्व चांगलं मिक्स करून घेतले. आता आपण खमंग फोडणी करून घेऊयात. तर टोपामध्ये अगदी थोडंसं 1 चमचा छोटा एवढं तेल टाकायचं आहे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, मोहरी छान फुटू द्यायची आहे. नंतर पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे पण चांगले फुलले की यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि ह्या मिरच्या चांगल्या तळून घ्यायच्या आणि गरम गरम तडका या काकडीमध्ये टाकायचा नाही, थोडं थंड होऊ द्यायचा आणि नंतरच हा तडका या दह्याच्या काकडीमध्ये टाकून घ्यायचे. तर व्यवस्थित हे थंड झालेले. आता आपण सर्व ही फोडणी या काकडीमध्ये टाकून घेतली. आता सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. तर झटपट आपली ते खमंग काकडी तयार आहे. तुम्हाला जेवणासाठी खूप वेळ असेल तर तुम्ही सर्व तयारी करून ठेवू शकतात. फक्त याच्यामध्ये मीठ आणि साखर जेवताना मिक्स करून घेतलं सर्व करायला तरी चालेल. त्यामुळे काय होईल की याला जास्त पाणी सुटणार नाही. तर दिसते ना एकदम मस्त अशी फोडणी बसली आहे. तर खमंग काकडी आपली 5 मिनिटात तयार झाली आहे. बनवायला तर काहीच जास्त साहित्य लागत नाही, फक्त काकडी असली तरीसुद्धा होऊन जातं. कोथिंबीर तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता किंवा स्किपही करू शकतात.
तर झटपट आपले इथे फोडणीची खमंग काकडी तयार आहे. आहे की नाही बनवायला सोपी? तर नक्की ट्राय करा तुम्ही केव्हा बनवली नसेल तर. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कोबीची कोशिंबीर करणार आहोत आणि दुसरा प्रकार बीटची कोशिंबीर. तर उन्हाळ्यामध्ये जेवताना तोंडी लावण्यासाठी काही ना काही हवं असतं. एक तर गरमीमुळे आपण सतत पाणी पित राहतो, त्यामुळे पोट भरल्यासारखं वाटतं आणि मग जेवण करायची इच्छा होत नाही. पण जेवताना जर अशा चटपटीत कोशिंबीर सोबत असतील तोंडी लावण्यासाठी तर जेवणाचे 2-4 घास जास्त जातील. तर असे आपण दोन कोशिंबीरचे प्रकार करणार आहोत. तुम्ही कोबीची कोशिंबीर म्हणू शकतात किंवा सॅलड म्हणू शकतात. आणि बीटचीसुद्धा फोडणी देऊन मस्त चटपटीत अशी तिखट गोड कोशिंबीर आपण बनवणार आहोत. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण एका बाउलमध्ये दही घेऊया. तर इथे मी साधारण एक वाटी एवढा कोबी घेतलेला आहे. तुम्हाला मी पुढे दाखवतेच किती घेतला आहे ते. सगळ्यात आधी आपण बाउलमध्ये मोठे 2 चमचे दही टाकून घेऊयात. तर पेल्याने म्हणाल तर अर्धा पेला हे दही आहे. आता हे दही चांगलं फेटून घ्यायचे. यामध्ये भाज्या टाकायच्या अगोदरच हे दही स्मूथ असं करून घ्यायचं, म्हणजे नंतर आपण याच्यामध्ये कोबी वगैरे टाकला की व्यवस्थित ते त्याला लागलं जातं दही आणि खाताना मग टेस्टच चांगली लागते. त्यामुळे व्यवस्थित हे दही स्मूथ होईपर्यंत फेटून घ्यायचे. तर इथे पाहू शकतात असे हे दही मी फेटून घेतले. तर चांगलं हे दही स्मूथ झालं की मग याच्यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकून घेणार आहोत. तर इथे मी काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते. तर इथे मी 2 हिरव्या मिरच्या अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकून घेऊयात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे आणि आता आपण कोबी आणि कांदासुद्धा घेतलेला आहे. तर इथे मी एक मीडियम आकाराचा कांदा उभा स्लाइसमध्ये असा कापून घेतला आहे. तुम्ही कोबी आणि कांदा बारीकसुद्धा चिरून वापरू शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. तर इथे मी एक मोठी वाटी भरून एवढं कोबी घेतला आहे आणि एकदम बारीक असा स्लाइसमध्ये कापून घेतला आहे. हे पहा, अशा पद्धतीने कापून घ्यायचा, म्हणजे खायलासुद्धा चांगला लागतो. आणि याच्यामध्ये आपण दही कांदा टाकणार आहोत, त्यामुळे त्याची कोबीची टेस्टसुद्धा जास्त लागत नाही, असं वाटतच नाही की ही कोबीची कोशिंबीर आहे म्हणून. आता आपण पाव चमचा याच्यामध्ये आमचूर पावडर टाकून घेऊयात. आमचूर पावडर नसेल तर चाट मसाला टाका किंवा थोडासा तुम्ही याच्यामध्ये कोणता म्हणजे काळी मिरी पूड वगैरे अशी मसाला टाकू शकतात. तर चवीनुसार मीठ टाकून घेतले. मीठ अगदी थोडंसं टाकायचं, थोडीशी साखर टाकायची आणि आता आपण हे मिक्स करून घेऊयात. तर मीठ थोडंसं टाकायचं. काय होतं की कोशिंबीर मिक्स केले की नंतर त्याची क्वांटिटी कमी होते आणि मग टेस्ट त्याची खारट म्हणजे मीठ जास्त असल्यासारखं लागतं. खारट नाही एवढी लागत, पण थोडंसं मीठ जास्तच वाटतं, त्यामुळे टाकतानाच थोडंसं मीठ टाकायचे, खूप जास्त टाकायचं नाही. तर आपण याच्यामध्ये मिरच्यासुद्धा उभ्या चिरून टाकलेल्या आहेत, त्यामुळे याची टेस्ट ना कोशिंबीरची आंबट तिखट गोड अशी लागते, एकदम टेम्पटिंग खाण्यासाठी लागते. तुम्ही करून तर पहा, तुम्हाला पण खूप आवडेल.
तर आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित कोबी, कांदा सर्व या जिन्नसला दही चांगलं लागायला हवं. तर तुम्हाला दही आणखीन टाकायचं असेल तर तुम्ही दह्याची क्वांटिटी वाढवू शकतात. तर चांगलं हे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. आता तुम्हाला इथे एक महत्त्वाची टिप्स सांगते. तुम्हाला जर जेवणासाठी बराच वेळ असेल तर काय करायचं, सर्व साहित्य मिक्स करायचं, पण त्याच्यामध्ये दही आणि साखर, मीठ हे सगळ्यात शेवटी मिक्स करायचं. त्यामुळे काय होईल की कोशिंबीर चांगली बनेल. सर्व अगोदरच असं मिक्स करून ठेवलं तर त्याला खूप पाणी सुटेल आणि मग ओलसर कोशिंबीर होईल आणि त्याची चवसुद्धा वेगळी लागेल. त्यामुळे ही टिप्स लक्षात ठेवा. आत्ता लगेच तुम्ही जेवणार असाल तर असं सर्व मिक्स करायचं आणि 5 ते 10 मिनिट ही कोशिंबीर फ्रीजमध्ये ठेवायची. एकदम चटपटीत अशी आंबट गोड तिखट ही कोशिंबीर खाण्यासाठी लागते. झटपट आपली कोबीची कोशिंबीर तयार आहे. तुम्ही याला सॅलड म्हणा किंवा कोशिंबीर म्हणा, तर बनवायला फक्त 5 मिनिट लागतात आणि किती सोपी आहे तुम्ही पाहिलंच आहे. तर नक्की करून पहा आणि उन्हाळ्यामध्ये जेवताना तोंडी लावण्यासाठी असे काहीतरी चटपटीत पदार्थ असेल तर 2-4 घास जास्त नक्कीच जाणार. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर बनवून पहा आणि बनवली तर मला कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली तुम्हाला. आता आपण इथे पहिला प्रकार पाहिलेला आहे. आता बनवूया आपण दुसरा प्रकार. बीटची कोशिंबीर करायला घेऊयात. तर सगळ्यात अगोदर आपण इथे एक बीट घेतलेलं, त्याचं साल काढून मी इथे हा बीटचा किस करून घेतला आहे. बारीक किसणीने किसलेलं आहे बीट. तर अशा पद्धतीने एक बीटचा किस तयार झालेला आहे. तुम्हाला जर किस आवडत असेल तर अशा पद्धतीने बारीक किसून घ्या किसणीने, किंवा मग एकदम बारीक तुकड्यामध्ये कापून घेतलं तरी चालेल. आपण फोडणीसाठी कांदा वगैरे कसा बारीक कापतो तसं कापून घेतलं तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही बीट कापून घेऊ शकता. सर्व बीट आपण या बाउलमध्ये काढून घेतले. आता याच्यामध्ये काय काय टाकायचे ते पाहूया. तर इथे मी 5 ते 6 कढीपत्त्याची पानं अशी बारीक कापून घेतलेली आहे. तर बऱ्याच वेळेस आपण भाज्यांमधला कढीपत्ता काढून टाकतो आणि मग खाल्ला जात नाही. कढीपत्त्याचेसुद्धा भरपूर असे गुणधर्म आहेत, तर कढीपत्तासुद्धा खायला पाहिजे. त्यामुळे अशा पद्धतीने मी कापून टाकला आहे. आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि 2 चमचे जाडसर शेंगदाण्यांचा कूट टाकून घेतला आहे. तर पाव चमचा याच्यामध्ये मी चाट मसाला टाकून घेते. चवीनुसार मीठ, तर मीठ खूप कमी वापरायचं आहे. तर अगदी चव बॅलन्स होण्यासाठी थोडंसं मीठ टाकायचे. थोडीशी साखर टाकून घेऊया आणि हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. तर मिरची आपण तडक्यामध्ये वापरणार आहोत. आपण याला मस्त असं एक तडकासुद्धा करून घेणार आहोत. तर सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेऊया. जाडसर शेंगदाण्यांचा कूट टाकल्यामुळे ही कोशिंबीर खायला खूप चवदार लागते. नक्की करून तर पहा तुम्ही. आता हे सर्व जिन्नस मिक्स करून झालेत. आता आपण याची आणखीन टेस्ट वाढण्यासाठी तडका करून घेऊयात. तर एका छोट्या टपामध्ये थोडंसं तेल घेतले, पाव चमचा मोहरी टाकूया, पाव चमचा जिरे टाकूया. जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायची आहेत. नंतर याच्यामध्ये उभ्या बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या 2 टाकलेल्या आहेत. आता मिरचीसुद्धा चांगली तळून घ्यायची, कच्ची ठेवायची नाही, म्हणजे त्याचा तिखटपणा चांगला या फोडणीत उतरला जातो आणि कोशिंबीरलासुद्धा चांगली चव लागते. आता ही फोडणी आपण बीटच्या कोशिंबीरमध्ये टाकून घेतली. सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घेऊयात. तर झटपट आपली फोडणीची बीटची कोशिंबीर तयार झाली आहे, हे पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बनवायला अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही जेवताना सर्व तयारी स्वयंपाकाची झाली आणि जेवायच्या अगोदर 5 मिनिटात ही कोशिंबीर बनवू शकतात, लगेचच तयार होते. तर अशी आपण बीटची कोशिंबीर बनवून घेतली आहे. आता दिसायला किती सुंदर दिसते तुम्ही पाहालच, पण खायलासुद्धा तेवढीच चवदार लागते बरं का. केल्याशिवाय आपल्याला समजणार कसं? स्वतः करा आणि मग तुम्हालासुद्धा समजेल की अरे ही तर बनवायला किती सोपी आहे आणि खायला तर लय भारी लागते. तर अशा पद्धतीने आपण 2 कोशिंबीरचे प्रकार बघितलेले आहेत. कसे वाटले तुम्हाला दोन्ही कोशिंबीर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअरसुद्धा करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या झटपट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
दोन कोशिंबीरचे प्रकार बघणार आहोत. तर बनवायला अतिशय साध्या सोप्या दोन्ही रेसिपी आहेत आणि दोन्हीही कोशिंबीर सगळ्यांना खूप आवडतील. जास्त काही याला मेहनत नाही, पटकन ह्या तयार होतात आणि जेवताना तोंडी लावण्यासाठी काही ना काहीतरी पाहिजे असतं. आणि उन्हाळा म्हटलं की दह्याची कोशिंबीर तर सर्वांनाच आवडते, शिवाय गाजरचीही खूप चविष्ट होते. तर चला लगेच व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर इथे मी 2 गाजर किसून घेतले आणि एकदम बारीक किस करायचा नाही, असा थोडासा मोठा मोठा ठेवायचा. किसताना ना किसणी उभी ठेवायची आणि सरळ गाजर किसून घ्यायचे, म्हणजे लांब असा किस पडतो. तर 2 बारीक चिरून घेतलेले हिरवे मिरची आहेत, कोथिंबीर आहे आणि जाडसर शेंगदाण्याचा 2 चमचे कूट घेतला आहे. तर आणखीन काय काय आपण टाकणार आहोत, जसं जसं बनवत जाऊ तसं तसं मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण इथे मिरची टाकून घेऊयात. तर अर्धा चमचा मी इथे मिरची टाकून घेतली आहे. साधारण एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली टाकली आहे. जाडसर शेंगदाण्यांचा कूट टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकूयात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडीशी साखर टाकून घेऊयात.
तर तुम्हाला जेवणासाठी बराच वेळ असेल आणि कोशिंबीर बनवून ठेवत असाल तर साखर आणि मीठ जेवणाच्या अगोदर 5 मिनिटभर मिक्स करून घ्यायचे आणि फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे ही कोशिंबीर छान थंडगार खाण्यासाठी तयार होईल. तर इथे मी लगेचच ही कोशिंबीर जेवणासाठी म्हणजे जेवताना खाण्यासाठी बनवते, त्यामुळे मी याच्यामध्ये लगेच मीठ आणि साखर टाकून घेतली आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. खूप वेळ मीठ साखर टाकून ठेवलं तर याला पाणी सुटेल. आपण ही सुकी कोरडी अशी कोशिंबीर बनवून घेतोय गाजरची. तर आता हे सर्व जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे. तर हे पहा, व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे. तर तुम्हाला शेंगदाण्यांचा कूट आवडत नसेल, नाही टाकला तरीसुद्धा चालेल, पण टाकला तर खूप चव छान लागते. तर टाकून पहा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली ही कोशिंबीर. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स केले. याला एक आपण तडका देऊन घेणार आहोत, म्हणजे या कोशिंबीरची टेस्ट आणखीन डबल होईल. तर एका छोट्या टोपामध्ये अगदी थोडंसं अर्धा पळी एवढं तेल गरम करून घ्यायचे आणि याच्यामध्ये फक्त जिरे टाकायचे, पाव चमचा जिरे चांगले फुलू द्यायचे आहेत आणि हा मस्त तडका या कोशिंबीरमध्ये टाकून घ्यायचा आहे. एवढी भन्नाट ही कोशिंबीर लागते ना, सर्वांना खूप आवडेल, नक्की एकदा करून पहा. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया. तर झटपट आपली इथे गाजरची कोशिंबीर तयार आहे. जेवताना तोंडी लावण्यासाठी खूप छान लागते. गाजरची कोशिंबीर मी इथे सुकी बनवलेली आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये दही मिक्स करायचं असेल तर तसंसुद्धा तुम्ही बनवू शकतात. बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने कोशिंबीरचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत. बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, पण मी हे दोन माझ्या पद्धतीने कोशिंबीर मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवलेलं आहे. तर अशी झटपट आपली इथे गाजरची कोशिंबीर तयार झाली. आपण आता बाउलमध्ये सर्व करून घेऊयात. तर हे पहा, दिसते ना एकदम मस्त. दिसायला जेवढी छान दिसते, खायला तेवढीच चविष्ट आहे. तर आपली इथे पहिली कोशिंबीर बनवून झाली. आता बनवूया आपण कोशिंबीरचा दुसरा प्रकार, तो म्हणजे दह्याची बनवणार आहोत. याच्यामध्ये आपण कांदा, टोमॅटो आणि काकडी टाकणार आहोत आणि वरून तडकासुद्धा देणार आहोत. तर वेगळ्या पद्धतीने बनवतोय, तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. तर ही माझी पद्धत आहे बरं का. तर सगळ्यात अगोदर आपण इथे एक वाटी दही घ्यायचे. तर दही खूप आंबट नसावं. आता हे दही चांगलं आपण फेटून घ्यायचे. तर मऊसूद असं हे दही करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित कांदा, काकडी आणि टोमॅटोला चांगलं हे लागलं जातं आणि खाताना मग फक्त कांदा टोमॅटो असं लागत नाही. तर व्यवस्थित हे चांगलं मिक्स करायचे. याच्यामध्ये जाडसर गुठळ्या ठेवायच्या नाहीत. दही चांगलं स्मूथ करून घ्यायचे.
तर लगेचच आता आपण इथे दही हे चांगलं व्यवस्थित स्मूथ करून घेतले. याच्यामध्ये आता आपण सर्व साहित्य टाकून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर बारीक चिरून घेतलेली एक काकडी घेतली, एक कांदा बारीक कापून घेतला आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. आता सगळ्यात अगोदर आपण याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली काकडी टाकून घेऊयात. तर इथे मी मीडियम कांदा, टोमॅटो आणि काकडी कापून घेतली. तुम्ही याच्यापेक्षा बारीक चिरून घेतलं आणखी तरीसुद्धा चालेल. तर याच्यामध्ये पाणी आपल्याला अजिबात जाऊ द्यायचं नाही आहे. तर टोमॅटोचं थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये सर्व जिन्नस आपण टाकून घेतलेत. तर अगदी थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर तुम्ही म्हणाल कोशिंबीरमध्ये मीठ कशाला, तर आपण ही कोशिंबीर आंबट, तिखट, गोड अशी बनवतोय. एकदम टॅम्पटिंग अशी चटपटीत लागते बघा खायला. तर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. अगदी थोडंसं चवीनुसार मीठ टाकले आणि पाव चमचा साखर टाकली. तर मला ही कोशिंबीर थोडी गोड आवडते, खायला खूप छान लागते. आता आपण याला तडका देऊन घेऊयात. तर टोपामध्ये अर्धी पळी तेल घ्यायचे. याच्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहेत. मोहरी छान फुटू द्यायची आणि नंतर जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि ही फोडणी थंड करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली एक मिरची टाकून घेतली आहे. आता ही फोडणी पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायची आहे. गरम गरम दह्यामध्ये ही फोडणी टाकायची नाही, मग ते दही फुटल्यासारखं होतं. तर आता आपण ही फोडणी थंड करून घेऊयात. तोपर्यंत आपण हे सर्व जिन्नस मिक्स करायचे आहेत. फोडणी थंड झाली की मग याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर व्यवस्थित हे सर्व दह्यामध्ये कोटिंग करून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकतात दही आणि याच्यामधल्या भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. तुम्हाला आणखीन दही हवं असेल तर ॲड करू शकतात किंवा आणखीन भाज्यासुद्धा ॲड करू शकतात. आता हा तडका थंड झालेला आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर एक नंबर ही कोशिंबीर लागते. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर जेवायला खूप वेळ असेल तर तुम्ही कोशिंबीर फक्त तयार करून ठेवा आणि याच्यामध्ये साखर, मीठ आणि तडका आहे तो सगळ्यात शेवटी द्या, जेवणाच्या अगोदर 5 मिनिट, म्हणजे याला पाणी सुटणार नाही. तर अशा पद्धतीने ही कोशिंबीर आपण बनवून घेतली. 5 मिनिटभर फ्रीजमध्ये ठेवायची आणि जेवताना लगेच सर्व करायची. झटपट अशी चवदार चटकदार ही कोशिंबीर खाण्यासाठी लागते. तर दोन्हीही कोशिंबीर आपल्या तयार आहेत. तर नक्की एकदा करून पहा आणि तुम्ही जर या कोशिंबीर बनवल्या तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की त्या कशा झालेल्या. तर अशा साध्या सोप्या तुम्हाला रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. दिसतायत ना एकदम भारी. तर मस्त असं याला दोन्ही कोशिंबीरला तडका दिलेला आहे. जिरे मोहरे अतिशय छान फुटलेले आहेत, त्यामुळे याला चव खूप छान लागते. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. तर आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.